तिला ठेवायचे ह्या बाईला. कचरा उचला ठेवायचे. आम्ही कधी तर खर्च खर्च तो कचरा उचला जातो.
तुला ठेवायचं. तुला कचरा उचला. ही बघा पुरगी सकाळ सकाळ आज वर आली आणि वरचं झाडून काढायला लागली. तर ही पुरगी लय कामाची आहे आणि कशी बघते बघा, खरंच कामाची आहे. इकडलं सगळं बघा झालं, सगळं भरून टाकलं. आणि हे काय होतं, हे सारखं निघतंय असलं आणि वर जर आलं की पायाला टोचते, म्हणून पुरगी सारखं झाडून काढते वरचं, का नाही? राहून देत जा की तसंच.
तुला एक काम धाम नाही म्हणून काय झालं?
तुला लय काम आहे काय?
मग.
होय, मी काय कामच करत नाही काय?
तू दिसते बसते खाती पिती झोपते.
लाज वाटते का ग? इकडे बघ बर, खाती पिती खायला कोण करतं होय ग?
काय? मीच करते.
लाज आहे का? सकाळच्याला लवकर उठते मी 5 वाजता, स्वयंपाक बनवते, सगळं धुणं भांडी करते.
कुणाला? तुला कोण उठ म्हणलंय का 5 वाजता?
मग कोण काय तुझा बाप करायचा काय?
कोण करायचं म्हणजे?
हं?
तुला येत नाही म्हणून सांग की.
ना, येत नाही च्या लाडकी. तर हो का इकडले हे सगळे बाता हानते, हो का हे इकडले मॅच झाले या.
मग तुला कोण झाड म्हणलं काय? घेतलंय माझ्या हातात हिसकावून, दीदी मी जायती म्हणून. आता सांगते त्यांना. आधी बघा ही संक्रांती तर कसं ठेवलंय अजून इथंच.
ठेव की वर.
हा, जा तिकडे ठेवण्या जाई.
तर हे बघा आमचे झाडे इथं, पुदिना, याला पाणी वाटायला लागेल का ग?
Dragon fruit.
Dragon fruit याला लावायला, ह्याला काय तर लावायला पाहिजे. हे बघा कसलं भारी पुदिना छान आला आणि ह्याला
तुम्हाला बघा सांगते मित्रांनो, नुसतेच झाडं लावते, त्याला एक बूंद टिपकं सुद्धा पाणी वाटलं नाही. बघा हे सगळं वाळून गेलंय.
नाही बास होतं, लय पाणी वाटायचं नसतं. ही चिखल दिसत नाही का तुला? लय पाणी ओतलं की झाड जळून जाते ते.
काही बात कर दे.
कर दे कर दे, काही बात कर दे. तर बघा आमच्या इथं आता आले फेस्टिवल. तर
हो फेस्टिवल आहे बघा, तिथं पाळणं दिसतंय का तुम्हाला?
तिकडं पाळणा परत दावा झूम करून आपण तिकडं मस्तपैकी पाळणा वगैरे लावले ते छान छान. आणि
आता मी उडवणार पप्पाचे पैसे.
आमच्या दिव्याला आम्ही 1 रुपया बी देणार नाही.
हे मी उडवणार.
म्हणलं दिव्याला 1 रुपया पण द्यायचा नाही, कारण की दिव्या काही काम करत नाही आणि दिव्याला फेस्टिवल मध्ये खर्च करायला पैसे रुपया बी द्यायचा नाही.
मी करणार खर्च.
काय मस्तपैकी अय बरं बस ना खाली, बस ना खाली होतं.
मी करणार खर्च.
तर बघा तिकडं आले पाळणा वगैरे मस्तपैकी चालू झाले.
5 तारखेलाच येणार होतं, पण इलेक्शन मुळे ते पुढे गेलेले आहे. काय करायचं?
तर इतकी वाट बघते ती, तर मला सांगते जणू काय त्याच्यात काय आहे तर काय माहित, कधी भरायचं आणि कधी चालू व्हायचं आणि कावा जायचं आणि काय, त्याला बी तिकीट लागतंय, त्याला पैसे लागते, तर तिथं काय फुकट जायचंय काय?
तर तुझे लाडकी बहीणचं पैसे देशील का?
लाडक्या बहिणीचा पैसे 1,500त काय होतंय ग?
तुला 1,500 ते 1,500 मी उडवून टाकणार आहे.
म्हणून म्हणलं लाडक्या बहिणीचे पैसे करते सारखे. तर बघा हिला पैसे 1,500 रुपये पाहिजे तर, आणि घ्यायचे तर काय टिकलीन लालीन लिपस्टिकन कुठं काय न काय न काय
पण 500 रुपये दे. अगं तुला काय करायचंय, ते आमचं असतंय.
आमचं असतंय. आणि हे असलं खेकडं लावायला
का आम्ही लावतो खेकडं.
म्हणून म्हणलं तर.
तू काय नुसती अशीच बांधत होती काय हे? काय?
माझं असंच बांधलेलं असतंय जुट्टा. तर चला, मस्तपैकी फेस्टिवल चालू व्हायचंय आणि पाळणं वगैरे ही दिवसातून चार वेळा पाळणं बघते ती. अजून चालू व्हायचंय तर वरच वर येते ती, लाईट लावली, लाईट लावली पाळण्याला. ए, पाळण्यास बसवलं बसवलं, पाळणा उभं राहिला. काय लावली बारका असले आणि लहान लेकरू असलं तर.
अगं काल तुम्हाला सांगते, ही सगळे झोपलेली, मग आम्ही वर आलतो असं काय हाय का बघायला. मग ती पाण्याला असं दोन दांड दिसलं.
आणि ती दावायला तुम्हाला सांगते, आम्हाला 5 वाजता वर आणली.
हा, ते धावलं.
चल वर काय आहे, चल काय वर काय आहे म्हणून.
आणि 5 वाजता
मला आणि त्यांना दोघाला बी म्हणली वर काहीतरी आहे. आणि वर आम्ही आलो, आम्हाला वाटलं खरंच काय आता वर आता इथं टाकलेली आहे ती लाकडं वगैरे काय. म्हणलं काय आले वर बघावं. आलो ना काही तर आम्हाला दावले काय पाळणं.
आणि
आणि आम्ही किती भेलू, म्हणलं काय आले वर बघावं जाऊन शिनी.
5 वाजता हे आलती, लगेच 6 वाजता हे सगळं असं झालं. तर किती फास्ट काम करते ती म्हणायला लागल बघा ती. आणि आमची मम्मी ही धोका नक धोका नक.
अजिबात मला तर. धोका नका, त्यांना पैसे मिळवायचे ते तिथं, म्हणून ती पटापटा काम करते ती. 100 रुपयाला 100 रुपये तिकीट असतं तिथं बसायला त्याला.
पाण्याला आम्ही 400 रुपये जाऊन घेऊ.
मग काय फुकट बसून? हे मी नाही बाय बसणार, मला भीती वाटते त्यात. तुम्ही बसा.
तुम्हाला सांगते, एकदा आम्ही सगळी फॅमिली अशी गेलतो, मग तिथं बसलेली अशीच करायला लागली बघा ही.
तर मला भीती वाटते तर वाटते. मी पाळण्यात बसली, मी आधी सांगितलं होतं ह्यांना मला बसवू नका पाळण्यात म्हणून. मी आणि माझी बहीण होतो, आम्ही दोघीच्या दोघी मोठ्या मोठ्याने वरडायला लागलो. आम्हाला ती सहनच होत नाही, आम्हाला भीती वाटते एवढं मोठं कशाला.
आम्हाला लय भारी वाटलं. घरा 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 घरा.
तुम्हाला लय भारी वाटतंय, तुम्ही बसत जावा बाय. एखादं असतं, एखादा माणूस त्याला भीती वाटते उंचवरची.
आता काय करायचं, मम्मीला बसवायचं आणि त्याला सांगायचं फुल स्पीड मध्ये पळवा फुल.
होय, फुल स्पीड मध्ये पळवा.
काय
तुम्हाला मग न्यायचंच नाही फेस्टिवल मध्ये
आमचं पप्पा म्हणतात तो बस घरीच.
म्हणून म्हणलं. तर बघा तुम्हाला धावती पाळणा कुठं उभा केलाय. तर चला, कुठं आहे दाद्या? का उतरवलं? तिघ तिघ बसवली. ढगाक डुबुक ढगाक. एवढ्या तीन माणसाला चालू केलं बाय. हाय ती वर.
ही दोन आणि ती तीन.
टाका वर. बसते ती बाय लेकर आपले.
मोठी झाली ते आता काय बारकी बी होती.
आपल्यालाच बस वाटत नाही.
ती बघते आता, बघते ती माणसं तर हायड्रोलिक वरून.
कशात? त्यात खर्च होत असेल ना?
सेफ्टी आहे बरं का ती पण.
हाय काय?
आहे ना, पिंजरान बिंजरान बसते ती माणसं तरी अगं बाहेर.
नवीन नवीन आलेल्या माणसं बघणार.
बसायचं का त्यात?
नको बाबा.
उलट डायरेक्ट.
पोरगी त्या फेस्टिवलला पैसे खर्च करण्यासाठी हे काम चालू आहे बघा. या आले की पप्पाला म्हणून, पप्पा पप्पा मी वरचं सगळं झाडलं, मला द्या की पैसे. आणि त्यासाठी हिची ही नाटकं चालू आहेत आता काम करायची का नाही. तर आता आज पाळणं चालू झालं, ते अजून 2-3 दिवसात चालूच होते आता ती. सगळं बाकीचे स्टॉल वगैरे लागलेलं आहे, तर 2-3 दिवसात चालू होतं या. मग बघा पैसे कसे खर्च करते ती, कणाकण कशी बघती बघा. किरसुनी तशी फेकते ती होय ग. तर चला बाय बाय, आम्ही फेस्टिवल मध्ये गेल्यावर दाऊ. हे पुरीला, या पुरीला तिथं कचरा उचला ठेवायची.
हो, बाय बाय. हिला ठेवायची ह्या बाईला कचरा उचला ठेवायची. आम्ही काय तिथं खर्च खर्च तो कचरा उचला जातो.
तुला ठेवायची, तुला कचरा उचला ठेवायची, तुला ठेवायची.
तुला ठेवायची.